नमस्कार मित्रांनो, मंथन चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. सध्या बीड जिल्ह्याच्या पटलावर ज्या पद्धतीनं नगरपालिकेच्या सार्वत्रिक निवडणुका आज ज्या पद्धतीच्या रंग रणधुमाळीत रंगू लागलेल्या आहेत आणि या रंगलेल्या या रंगधुमाळीत आता शेवटचा का शेवटचे दोन दिवस उरले, म्हणजे आजचा आणि परवा परवा मतदान होणार आहे. पण या मतदानाच्या माध्यमातून ज्या पद्धतीने बीड जिल्ह्याच्या या सहा नगरपालिकेत नागरिकांच्या म्हणजे स्थानिक स्तराच्या प्रश्नांचा तो निकाल लागणार आहे आणि प्रतिनिधित्व म्हणून एक चांगल्या पद्धतीचं प्रतिनिधित्व समोर यावं यासाठी उभा राहणाऱ्या या निवडणुका सामाजिक परिस्थितीमध्ये कशा पद्धतीची आपली परिस्थिती मांडून बसलेत ना, याचं विश्लेषण करण्यासाठी आज तुमच्या समोर आलो आहे. वास्तविक स्वरूपात ह्या नगरपालिका एवढ्या बृहद आहेत की यांचा स्वतंत्रपणे स्वतंत्र व्हिडिओ करणं ही काळाची गरज आहे, कारण की एका व्हिडिओमध्ये हे सगळ्या नगरपालिका बांधता येणार नाही. पण खऱ्या अर्थानं सामाजिक परिस्थितीमध्ये ज्या पद्धतीच्या भूमिकेत आज नगरपालिका अडकल्या आहेत ना, किंवा ज्या समीकरणं आज राजकारणाची झालेली आहेत त्या समीकरणामध्ये कशा पद्धतीने या नगर नगरपालिकेच्या निवडणुकीचे निकाल लागतील याचं विश्लेषण मात्र करणं गरजेचं आहे. त्यामुळं स्वतंत्रपणे एक एक नगरपालिका आपण समोर घेऊन या सगळ्या नगरपालिकेचे चित्र आपण तुमच्या समोर मांडण्याचा प्रयत्न करतो. पहिल्यांदा बीड नगर परिषदेचं चित्र घेऊ की सगळ्या महाराष्ट्राचं लक्ष या नगर परिषदेच्या मागे लागलेलं आहे, कारण की दोन सं दोन क्षीरसागरांमध्ये लागलेली चुरस आणि दुसरीकडं मुस्लिम बंद मतदारांचं त्रेसष्ट हजार याची संख्या या निवडणुकीची खास वैशिष्ट्ये आहेत. ज्या पद्धतीनं आजपर्यंत ज्या ज्या परड्यामध्ये मुस्लिम मतदानाचं ऐक्य हे पडत गेलं त्या पद्धतीनं हे हे मतदान प्रक्रिया किंवा ही निवडणूक त्या पारड्यात विजयी माळ घालण्याची संकल्पना आखण्यात आलेली आहे. त्यामुळं सामाजिक परिस्थितीमध्ये किंवा बीडच्या परिस्थितीमध्ये फारशा पद्धतीनं भाजप किंवा शिवसेना हे जास्त काळ आपलं राजकीय समीकरण जुळू शकले नाही, त्याच्या मागचं सगळ्यात महत्वाचं गणित आहे. जरी भाजपाने अनेक प्रकारे प्रयत्न केलेले असतील, अनेक नवीन नवीन संकल्पना तयार करून सर्वसामान्याच्या मनात हा विश्वास निर्माण करायचा प्रयत्न केला असेल की सत्तेत जरी आम्ही असो तर सत्ता आम्ही जेव्हा सत्तेची समीकरण आम्ही चालवत असताना आमच्याकडे कसलाही भेदभाव नाही, हे कितीही ओरडून सांगितलं तरी भाजपच्या बद्दल जी काही संकल्पना मुस्लिम बांधवांमध्ये आड रूढ करण्यात आलेली आहे तो म्हणजे हिंदू बहुल पक्ष.
आणि त्यामुळं सामा सामाजिक समीकरणामध्ये भा भाजपाला ज्या पद्धतीनं मुस्लिम वर्गाकडून डावललं जातं किंवा मुस्लिम वर्गाकडून गणितात न धरलं जातं, पण या सगळ्या गोष्टींमध्ये खऱ्या अर्थानं गोची होते त्या उमेदवाराची. वास्तविक स्वरूपात आजच्या परिस्थितीमध्ये बीडमध्ये ज्या पद्धतीच्या परिस्थित्या निर्माण झाल्या आहेत की आता दोनच दोनच गोष्टींवर ही सगळी निवडणूक आधारित आहे. दोन राष्ट्रवादींमध्येच्या संघर्षामध्ये आता मुस्लिम मतदार मतदार हा कोणाच्या बाजूने जाईल, कारण की दोन मतदार दोन राष्ट्रवादींकडून आपली नेहमी आपली वर्णी लागते. एक तर अजितदादा गट म्हणून घडी, दुसरी शरदचंद्र पवार म्हणून तुतारी. पण या तुतारी आणि घडीच्या संदर्भातून एम आय एम ची जी निर्माण करणारी जी घडी आहे ती मात्र विस्कटताना या निवडणुकीत स्पष्ट दिसत आहे. कारण की ज्या पद्धतीनं मुस्लिम मतदारांसमोर प्रश्न आहे की जर एम आय एमच्या प्रेमात आम्ही पडत राहिलो तर कदाचित भाजप हे बाजी मारून जाणार, त्यामुळं एम आय एम कडे आपण वळण्यापेक्षा तर या दोन्ही राष्ट्रवादीचाच विचार आपण केला पाहिजे. या पूर्ण मतामध्ये आता मुस्लिम समाजाची भूमिका मांडल्या जाते. वास्तविक स्वरूपात ज्या पद्धतीनं एम आय एम न या नगरपालिकेत आपल्या पद्धतीनं परिस्थिती निर्माण करेन, कारण की गेल्याही पंचवार्षिक मध्ये म्हणजे या नऊ वर्ष अगोदर एम आय एम न एक चांगला उमेदवार देऊन बीड नगरपालिकेत वेगळ्या पद्धतीची संकल्पना आखण्याचा प्रयत्न केला होता, पण त्यावेळेस भाजप हे पटलावर नव्हतं. त्यावेळेसचे म्हणजे त्यावेळेसची जी नगर परिषदेचे उमेदवार होते भारतभूषण क्षीरसागर, ते राष्ट्रवादी घड्याळ या चिन्हावर उभे होते आणि त्यामुळे घड्याळीशी एम आय एम ची फाईट हा सगळ्यात मोठा एक चांगलं समीकरण निर्माण झालं होतं आणि त्या पद्धतीनं आपल्या आपल्या पारड्यामध्ये कशा पद्धतीनं मतदान वाढता येईल याची समीकरणं मुस्लिम बांधवांना मांडता येत होती. पण यावेळेस परिस्थिती वेगळी आहे, कारण की जे भारतभूषण क्षीरसागरांचे चिरंजीव कमळाच्या चिन्हावर आज या निवडणुकीमध्ये उतरले आहेत. राष्ट्रवादी अजित पवार गटाकडून यावेळेस प्रेमलता पारवे आणि राष्ट्रवादी अजित शरद पवार चंद्र गटाकडून तुतारीकडून यावेळेस स्मिता वाघमारे असे दोन उमेदवार उभे आहेत. या दोन्ही उमेदवाराच्या माध्यमातून आपल्या पारड्यामध्ये कशा पद्धतीनं कोण आपल्याकडं जास्त झुकतं माप टाकतंय याकडे या सगळ्या मतदारांचं लक्ष आहे आणि हे प्रतिनिधित्व करण्याची भूमिका एम आय एम तर निवडून येणार नाही याची स्पष्ट संकेत त्यांना मिळून गेले मिळालेले आहेत. त्यामुळं या दोन्हीच्या तुलनेत जो कुणी असेल त्याच्या माध्यमातून आपली आपलं प्रतिनिधित्व निवडून आपला प्रतिनिधी म्हणून त्याला नगरपालिकेच्या सत्तेची समीकर चाव्या त्याच्या हातात देण्याची संकल्पना आता मुस्लिम बांधवांच्या भूमिकेत आहे. तर दुसरीकडं ज्या पद्धतीने हिंदू मतदानामध्ये किंवा हिंदू वोट वोट बँकेमध्ये ज्या पद्धतीच्या वेगवेगळ्या गणितावर वेगवेगळी समीकरणं बांधली जात आहेत, या सगळ्या समीकरणाचा भाग हा जरी बीड शहर असेल तर दुसरीकडे जो दुसरीकडे जो उपस्थित वर्ग आहे त्या वर्गाला ज्या पद्धतीनं त्याचं माप, त्याच्यात ओबीसी आले, मायक्रो ओपन आले किंवा इतर मागासवर्गीय आले मागासवर्गीय आले, या पद्धतीनं आता ज्या मतदानाच्या भूमिकेत ज्याची भागीदारी ज्या जास्त वाढेल त्या पद्धतीने या मतदानाचं निवडणुकीचं चित्र हे पालटणार आहे. त्यामुळं कदाचित जी A I M I M आपल्या पक्षाच्या संदर्भातून जी मुस्लिम बहुल पक्ष म्हणून ओळखला जातो त्याचं प्रेम न करता आपल्या पद्धतीनं आपल्या समीकरणामध्ये आपल्यासाठी फिट बसणारी जी व्यवस्था आहे त्याला त्याला निवडण्याची प्रक्रिया मात्र बीडकरांनी चांगल्या पद्धतीने निवडलेली आहे. आणि या पद्धतीच्या समीकरणावर बीडचं येणारं मतदान कशा पद्धतीची भूमिका दाखवेल आणि सामाजिक परिस्थितीमध्ये काय परिवर्तन करून दाखवेल हे आता या मतदान प्रक्रियेवर आधारित आहे. त्यामुळे सामाजिक परिस्थितीमध्ये ही सगळ्यात महत्वाची सध्याची व्यवस्था आहे की कशा पद्धतीने या सगळ्या सूत्रांचं वर्गीकरण होईल आणि कशा पद्धतीने सामाजिक परिस्थिती बदलेल हे आता येणारं चित्र दाखवेल. तरी या चित्राच्या माध्यमातून काय संकल्पना होते आणि येणाऱ्या तीन तारखेला काय कोणत्या प्रक्रियेमध्ये सामाजिक परिस्थिती बदलते याकडे आपलं लक्ष राहील. नमस्कार.